नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर तिसरी tat होणार की नाही याच्याविषयीची खूप डिस्कशन चालू होतं, खूप update ची व्हिडिओ येत होते, परंतु ठोस अशी माहिती शासनाकडून येत नव्हती किंवा गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल सोर्सेसकडून काही माहिती येत नव्हती. पण आपल्याला ती माहिती आता मिळालेली आहे, म्हणजेच tait 3 आता होणारच आहे आणि आपल्याला अभ्यासाला आता लागायचंच आहे. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ही त्यांची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर ही एक लाईन स्क्रोल होते मित्रांनो. कोणती लाईन स्क्रोल होते आहे तर ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने बघा. इथं त्यांनी वेगवेगळ्या या गोष्टी त्यांच्या दिलेल्या आहेत, तर या वेबसाईटवर तुम्ही नक्कीच बघत चला. आपल्या TATसाठी ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. बघा, शिक्षक अभियोग्यता आता ही स्क्रोल लाईन मध्ये होईल व बुद्धिमत्ता चाचणी tet परीक्षा 2025, काय म्हटलेले 2025 चे नियोजन लवकरच परीक्षा परिषदेमार्फत करण्यात येत आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. म्हणजेच गव्हर्नमेंटने सांगितलं की आम्ही परीक्षा घेतोय, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने सांगितलं की आम्ही परीक्षा घेतोय, तुम्ही तयारी कुठे करतायत, तुम्ही तयारी सुरू करा. त्यांनी खास आपल्यासाठी हे टाकलेले, म्हणजे असं नाही झालं पाहिजे उद्या ऍड येईल आणि आपल्याला कमी दिवस भेटतील. तर त्यांनीच आता सांगून दिलेले की tait 3 येणार आहे, नवीन शिक्षक भरती होणार आहे, मग याच्यासाठी आपण अभ्यासाला जे आहे तर ते आता लागलंच पाहिजे. आता तुमच्या जर तरची भूमिकाच नको. पहिले तरी काय होतं, येईल तेव्हा बघू, खरंच येणार आहे का, येईल का नाही ते सांगता येत नाही. परंतु आता डायरेक्ट गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरच फिरतोय, म्हणजे काय आहे की ही tat ही परीक्षा आहे तर ती आता होणार आहे, हे आपल्याला इथं कळलेलं आहे. एक महत्त्वपूर्ण update होती आणि इथंच आपल्याला बाकीच्या ज्या टॅब्स आहेत तर त्या भविष्यात इथं ओपन झालेल्या दिसते. जसं की बघा, शिक्षण अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022, तर हा टॅब आहे. तर इथंच लवकरच 2025चा टॅब जो आहे तर तो ओपन होईल. इथं सगळं बघा, अधिसूचना, आवेदनपत्र या सगळ्या गोष्टी इथं ज्या आहेत तर ते अवेलेबल होतील. लवकरच 2025चा टॅब इथं ओपन होईल आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी इथं ज्या आहेत तर ते बघायला मिळतील. काल, प्रसिद्धीपत्रक, निवेदन, सगळ्या गोष्टी तुम्हाला याच वेबसाईटवर ज्या आहेत तर ते बघायला मिळणार आहे. मग इथं काय म्हटलेलं आहे त्यांनी की नियोजन लवकरच परीक्षा परिषद करणार आहे. मग काही उमेदवारांच्या मनात संभ्रम आहे की नियोजन करणार आहे की परीक्षा घेणार आहे. तर हे महत्वाचे आहे. बघा, जेव्हा I think 2017 मध्ये पहिली tat झाली बरं का, tat पहिली झाली तर ती या परीक्षा परिषदेनेच घेतलेली होती, परीक्षा परिषदेनेच घेतलेली होती. परंतु जी दुसरी tat परीक्षा झाली ना, दुसरी tet परीक्षा आपली 2022 ची झाली ती मात्र IBPS ने घेतलेली होती. मग आता जी tet 2025 येईल ती कोण घेईल, ती कोण घेईल तर मोस्ट प्रॉबेबली ती IBPSच घेणार आहे, IBPSच घेऊ शकते.
IBPSच घेणार आहे. बाकी त्यांच्याकडे ऑप्शन आहेत की ते कडे देऊ शकतात. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलीप्रमाणे ते MPSC किंवा स्वतः परीक्षा परिषद जी आहे तर ते आयोजित करू शकते, असे अन्य पर्याय त्यांच्या समोर उपलब्ध आहेत. परंतु IBPS is the best option आहे की त्यांना आधीचा अनुभव आहे, कंडक्ट केलेली उमेदवारांना तो पॅटर्न बऱ्यापैकी आता अभ्यासाला त्यांनी ते पॅटर्ननुसार सुरुवात केलेली आहे, तर त्यांनी त्याच पॅटर्ननुसार IBPS ही परीक्षा घेऊ शकते. बाकी त्याच्यात काही बदल असेल ना तर तुम्हाला आपल्या या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलवर संपूर्ण कळून जाणार आहे. आणि tait 3ची जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Infinity Spardha Pariksha घेऊन आलेले आहे गुरु बॅच, खास tait 3 साठी पूर्णतः IBPS पॅटर्ननुसार. याच्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वर्ग आहे. ही बॅच पूर्णतः आपली ऑनलाईन पद्धतीची आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असे दोन्ही फॉर्म असतील. याच्यामध्ये लेक्चर नोट्स वगैरे तुम्हाला सगळ्या काही गोष्टी भेटतील. आणखी जर काही गोष्टी लागत असेल तर तुम्ही या दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते सांगतील. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.